काँग्रेसचा धिक्कार असो, धिक्कार असो.
Congress नेते पृथ्वीराज चव्हाण आणि Rahul Gandhi यांच्या विरोधात शिवसेनेकडून Mumbai आणि ठाण्यामध्ये जोरदार आंदोलनं करण्यात आली. Mumbai तील टिळक भवन या Congress कार्यालयावर शिवसैनिकांनी व महिला आघाडीने पृथ्वीराज चव्हाण व Rahul Gandhi यांनी हिंदूची माफी मागावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन केलं.
की कोणताही हिंदू आजपर्यंत कधी दुसऱ्या देशावर आक्रमण असेल, तिथल्या निष्पाप लोकांना मारणं असेल, हे कधीच आपण पाहिलं नाही. परंतु हा आपण पाहिलं की ज्यावेळी मालेगावमध्ये बॉम्बलास्ट झाले त्यावेळी सगळ्यात पहिले एक एक हिंदू धर्मातल्या लोकांना धरपकड चालू केली. साध्वी प्रज्ञा सिंग हिला अतोनात छळ केला, तिला डांबून ठेवलं जवळजवळ 20-22 दिवस. त्यानंतर तिची अटक केली, हाल हाल केले आणि या सगळ्याच्या आम्ही साक्षीदार आहोत. आणि आज 17 वर्षानंतर जेव्हा निर्दोष मुक्तता झाली तेव्हा या काँग्रेसवाल्यांचं थोबाड रंगवण्याची वेळ आलेली आहे. कारण हेच ते sharad pawar साहेब होते की ज्यांनी म्हटलं की सगळेच मुसलमान कसे आणि हिंदू पण याच्यामध्ये आहेत, आणि म्हणून भगवा दहशतवाद हा शब्द हा त्यांनी त्यावेळी निर्माण केला आणि सनातन धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आणि काल माजी मुख्यमंत्री असलेले काँग्रेसचे नेते त्यांनी सुद्धा, पृथ्वीराज चव्हाण त्यांनी सुद्धा म्हटलं की सनातन धर्मामध्ये पण देखील दहशतवादी आहेत. म्हणजे एवढा 17 वर्षानंतर लढा दिला, न्यायिक लढा दिला, कोणतेही पुरावे सापडले नाही, हे सगळं झालेलं असताना सुद्धा काल जे NIA कोर्टाने निर्दोष मुक्तता केल्यानंतर या काँग्रेसवाल्यांना अजून धडा मिळालेला नाहीये. त्यांचे एक एक नेते सर्व जणू काही पाकिस्तानचे प्रवक्ते आहेत, जणू काही हे त्या दहशतवाद्यांशी यांचा काही रोजचा संपर्क आहे का? आज पहलगाममध्ये हल्ला झाला त्यानंतर सुद्धा म्हणतात कशावरून पाकिस्तानी आहेत, कशावरून हेच आतंकवादी होते की ज्यांनी त्या निष्पाप हिंदूंना मारलं धर्म विचारून विचारून. आणि त्यामुळे नंतर त्या त्यांच्या प्रणिती शिंदे या जेव्हा आपल्या सैन्याने ऍक्शन घेतली तेव्हा त्याला तमाशा म्हणतात. म्हणजे काय यांची बुद्धी आहे? हे हिंदुस्थानमध्ये राहण्याच्या लायकीची माणसं नाही.
या आंदोलनात आमदार मनीषा कायंदे, Shivsena नेत्या मीनाताई कांबळे, प्रवक्ता शीतल म्हात्रे, सचिव संजय मोरे, माजी खासदार राहुल शेवाळे, शायना NC, समाधान सरवणकर यांच्यासह महिला आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्या व हजारो शिवसैनिक या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.